नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या PR Decode ह्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत धर्मदाय आयुक्त म्हणजे कोण, त्यांची कामकाजे, जबाबदाऱ्या आणि परीक्षांमधील महत्त्वाचे मुद्दे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा PR Decode चॅनलला. तर चला मग सुरू करूया आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ.
मित्रांनो, आपण बघतोय धर्मदाय आयुक्त यावर प्रश्न उत्तरे. चला पाहूया. धर्मदाय आयुक्त हा महाराष्ट्र राज्य तर काही राज्यातील धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक व धर्मदाय संस्थांच्या कारभारावर कायदेशीर नियंत्रण ठेवणारा अधिकार असतो. तो महाराष्ट्र सार्वजनिक न्याय अधिनियम 1950 म्हणजे बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट 1950 या कायद्यानुसार काम करत असतो. तर प्रश्न क्रमांक 1, धर्मदाय आयुक्त कोणत्या प्रकारच्या संस्थावर देखरेख ठेवतो? त्याचे उत्तर आहे धार्मिक व धर्मदाय संस्था. म्हणजे मित्रांनो, जे धार्मिक व धर्मदाय संस्था असतात त्याच्यावर धर्मदाय आयुक्त त्यांच्यावर नियंत्रण किंवा देखरेख ठेवत असतो. पुढे पाहूया, धर्मदाय आयुक्त कोणत्या कायद्यानुसार कार्य करतो? तर धर्मदाय आयुक्त महाराष्ट्र सार्वजनिक न्याय अधिनियम 1950. आपल्याला माहिती आहे प्रत्येक मित्रांनो की धर्मदाय आयुक्त हा महाराष्ट्र सार्वजनिक न्याय अधिनियमाचा अधीन असतो आणि तेव्हाच सुरुवात झाली होती 1950च्या अधिनियमानुसार तो धर्मदाय आयुक्त कार्य करत असतो. पुढे पाहूया, धर्मदाय आयुक्ताची नेमणूक कोण करतो? तर हे सर्वात महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, IMP प्रश्न आपल्याला म्हणता येईल की धर्मदाय आयुक्ताची नेमणूक कोण करतं? तर राज्य शासन. कोण करतं मित्रांनो? तर राज्य शासन हे धर्म आयुक्ताची नेमणूक करत असतो. धर्मदाय आयुक्ताचे एक प्रमुख कार्य कोणते? एक प्रमुख कार्य विचारलेलं तो कोणते? धर्मदाय संस्थाची नोंदणी करणे. धर्मदाय आयुक्ताचे एक प्रमुख कार्य कोणते आहे? तर धर्मदाय संस्थाची नोंदणी करणे हे मुख्य कार्य होय. धर्मदाय आयुक्ताला कोणते अधिकार असतात? आता हे बघा की धर्मदाय आयुक्ताला कोणते अधिकार असतात? चौकशी, आदेश देणे व कारवाई करण्याचा अधिकार, हे त्यांना असे 3 अधिकार असतात जे धर्मदाय आयुक्ताच्या अंडरमध्ये येत असतात. कोणत्या राज्यात धर्मदाय आयुक्ताची पदसंस्था अस्तित्वात आहे? तर नीट प्रश्न वाचा, कोणत्या राज्यात धर्मदाय आयुक्ताची पदसंस्था, काय विचारलं त्यांनी? पदसंस्था अस्तित्वात आहे. तर काय आहे? महाराष्ट्र राज्यात. महाराष्ट्र राज्यामध्येच पदसंस्था अस्तित्वात आहे. धर्मदाय आयुक्त कोणत्या प्रकारच्या संस्थेचे हिशेब तपासतो? तो कोणते? धर्मदाय व धार्मिक ट्रस्ट संस्थेचे. धर्मदाय आयुक्त हे धर्मदाय व धार्मिक ट्रस्ट संस्थाचे हिशोब तपासतो. धर्मदाय आयुक्त कोणत्या प्रसंगी चौकशी करतो? तर गैरव्यवहार व किंवा तक्रार असल्यास. म्हणजे धर्मदाय आयुक्त कोणती चौकशी करत असतो? ज्यांनी गैरव्यवहार केला किंवा काही तक्रारी असतात त्यानुसार.
धर्मदाय आयुक्ताचे मुख्य कार्यालय कुठे आहे? हे प्रश्न येत राहतात मित्रांनो, हे लक्षात ठेवा. IMP प्रश्न आहे की धर्मदाय आयुक्ताचे मुख्य कार्यालय कुठे आहे? मुख्य कार्यालय कुठे आहे? तर मुंबई येथे आहे धर्मदाय आयुक्त कार्यालयाचे मुख्य. धर्मदाय आयुक्ताखालील काम करणारा प्रमुख अधिकारी कोण असतो? तर प्रमुख अधिकारी कोण असतो? सहाय्यक धर्मदाय आयुक्त हा धर्मदाय आयुक्ताखालील प्रमुख अधिकारी असतो. धर्मदाय आयुक्त कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे अधिकार आहे? आता नीट बघा, धर्मदाय आयुक्त कोणत्या क्षेत्राशी संबंधित अधिकारी आहे? सार्वजनिक न्यास आणि धर्मदाय संस्थाशी तो अधिकारी आहे. धर्मदाय आयुक्त संस्था विक्री व दान व्यवहारास मंजुरी का देतो? धर्मदाय आयुक्त संस्था विक्री व दान व्यवहारास मंजुरी का देतो? निधीचा गैरवापर टाळण्यासाठी. जे निधीचे गैरवापर होता त्याला टाळण्यासाठी हे अधिकार त्यांना दिला जातो. धर्मदाय आयुक्ताचे कार्य काय आहे? आता नेक्स्ट लक्षात ठेवा, कार्य कोणते त्यांचे? संस्था पारदर्शक व कायदेशीर चालवण्यासाठी देखरेख. म्हणजे आपण बघतो खूप घोटाळे होत राहतात प्रत्येक संस्थामध्ये, तर हे धर्म आयुक्तालय काय करतात? संस्था पारदर्शक व कायदेशीर चालवण्यासाठी हे देखरेख करत असतो. धर्मदाय आयुक्ताचा वार्षिक अहवाल कोण तयार करतो? तो वार्षिक अहवाल कोण तयार करतो? धर्मदाय आयुक्त कार्यालय. TET परीक्षेत धर्मदाय आयुक्त हा विषय कोणत्या विभागात विचारला जातो? महत्वपूर्ण कोणतं आहे? तर राज्यशास्त्र. राज्यशास्त्रामध्ये TET परीक्षेत धर्मदाय आयुक्त हा विषय राज्यशास्त्रात विचारला जातो. हे मित्रांनो, हे होतं आपला आज धर्मदाय आयुक्त याच्यावर प्रश्न उत्तरे. व्हिडिओ आवडला असेल तर PR Decode या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.